त्याला दातालं आजाद कुठे यो? आजाद आहे का? Good morning guys, Akash Damade Vlogs तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आता आज आहे रविवार पण आणि रविवार आहे तर आज लेट पण उठलो, जाम लेट झाला आहे. आणि आता जाते डायरेक्ट रिक्षा पण निघलो, रिक्षा रिक्षा चकाचक पुचली आणि आता चाललो जरा देवांचे जवळ दर्शन घेते आणि करते सुरुवात धंद्याची. दर्शन विर्शन केला मस्त की आणि आलो तर रिक्षा डायरेक्ट चला सुरुवात करते. ए गणपती बाप्पा मोरया. चला डायरेक्ट आता सुरुवात आता धंद्याची करतो. गणपती बाप्पा मोरया. पुष्पक नगरला पुला नेहमीप्रमाणे, पण इथं माणसं कमी ना, धुरळा जास्त आहे. धुरल्यान भराच्या पेक्षा गाडी आली ना का धुरला आवरा उरून जात आहे. इकडे पण धुरलाच आहे तो. यांना आता जे आला धुरला तो आवरा धुरलाय ना का सांगूच आहे नाही. त्यामुळे आता थांबलोय खरा, लेट झाल्यावर काय ना तर ड्रायव्हर पण आहे आज लेबर बिबर कोण भेटणार नाही कामगार. डायरेक्ट दुपारच्या नेमकी अंगार बिंगार धुवून सामान भरायला. आता आपल्याला काय भेटायला मुश्किल आहे. बघू तरी थांबतंय ना त्यांना. आज संकष्टी पण आहे, आज धंदा होणार नाही कारण की मच्छी खाणारी लोक आज येणार नाही. तरी बघू काहीतरी 400-500 रुपये तरी लोलवायला लागतील कसं तरी, रविवार आहे तरी. ते गाडी एक गाडी आली ना धुरलावरा उडून जातोय का त्याच्या आईला. इथं थांबलो तर ह्यो आला लोणचा बादशाह संकेत.
कर्जाचा डोंगर आहे याच्या अंगावर. अक्का उठला का उजराला कर्ज घेतोय, उठला का कर्ज. ज्या आईला ते शीटबीट बघ, या आईला कशी धुलाली. कोणाला टेन्शन नसा असेल ना त्यांनी याच्या जवळ येऊन बसायचा. अख्खे दुनियाचा टेन्शन सांगेल तो तुम्हाला. काकडीचं औषध खाऊन पिऊन मारायला लागेल. आईला संकेत शेट बघ धुरला बघ, आईला बघ. ते शिवाजी महाराजांच्या इथून आलो, आता उरण नाक्यावर थांबलोय. उरण नाक्यावर थांबलोय. आता ह्यो अंकुश पाटील वाटला, अंकुश पाटील, अंकुश म्हात्रे का पैशाचा भाऊस कसा लपू नको आता तू. आयला तो तिथं चेतन पण बसलाय. पहिला आमचा नाका उद्घाटन आम्ही इच्छित केलता काय रे, पण इथं काय आहे तवरेला मारायला जावं लागतंय. रस्ता कमी ना पाईपलाईन जास्ती खोदल्या तिथं. आयला. दुपारशी धंद्यावरशी आलो, झोपलो बिपलो आणि आता डायरेक्ट मानताना आलो. आमच्या इथे हरिभाऊच्या कारखाना आलो. तूर तूर लावली तुरीच्या शेंगा. हरिभाऊच्या कारखाना आलो. बघ नुसत्या तुरीची जा, तुरी तुरी तुरी. बघ किती कुर्त अशोक गावन. हे बघ तुरी नाही याला. हे बाईचा पण चॅनल आहे हिरदास गोसावी म्हणून,
माझा पण चॅनल आहे, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा जाऊन बघा. मस्त पियानो वाजवतोय, पियानोवाला आहे तो. शेंगा पण करायला या फक्त हे आता एक हात रोज एक एक अशोक गावात कमीच घेतली, इकडे बघ पिशवीच भरली. किलो जास्ती होती नाही या. आईला कामच काढलाय.
तुका त्याला
बघा कसा मेहनत घेते बिचारा. असा मेहनती माणूस पाहिजे. शिंगा विंगा कुर्ल्या बघल्या हो ना, शिंगा कशा मस्त कुर्ल्या. पाटीला पण असतं तिथं, पण त्या खुराला पण लई एक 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 खुराला काटायला येते. आणि डायरेक्ट आता वरती आलो डायरेक्ट यांचे हे बारीक पोरांचा मॅच बघायला. पैशानं मॅच आहे का फुकाट आहे?
ह्यो पाय मांडताना आमचा ह्यो आता आवरत राहिला. हेच 1-2 वर्षाची मजा आहे इथून, नंतर हे आपण नाही राहणार. सगळे इकडे प्लॉटिंग चालू आहे. नंतर <coughs> नंतर काहीच नाही होणार या. नंतर आम्हाला गावात गाड्या पण लावायला जागा नाही राहणार. काय फायदा तो डेव्हलपमेंट? आपल्याला वाटतंय येणार यांना पैसा आलाय, पैसा काही पैसा येऊन काही फायदा नाही. गावऱ्या लावायला जागा नाही, मजा नाही राहिली ते.
दोन बॉल.
काय यो उगते निसता. हे याला बॉल तरी कसं टाकायचं मग? कलशी टाक बारीक पोरांसारखं. अरे मग उगते कशाला बोलतो? हा बघ, असा टिप्पाला पाहिजे.
धावा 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 धावा. धाव धाव धाव.
शाबास शाबास. चढाला आता आईच्या गावाला त्याला येला मारीन हो. मार आईच्या गावान. हे म्हणजे काय टप्पा घ्यायचा उठाय. आमचा मिताला आहे आईच्या बघ, आईच्या हेलिकॉप्टर.
एक नंबर, एक नंबर.
हेलिकॉप्टर मारला त्याने.
धावा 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 धाव
हेलिकॉप्टर आईच्या गा.
20 झाल्या रे, 20 20 झाल्या.
यांचा बॉल पण गेला.
बॉल तिकडे गेला एक बॉल होता मारला.
अरे आधीच तो काला बॉल, तुम्हाला बॉल पण नाही आणता येत. काय पैसे कसे करतो रे? आवरं खाता एक एक रुपया घातला तरी बॉल येईन चाले हो. हा पहिले आम्ही तर कशाला बॉल केला तो. हे बघ, ते जर बॉल आहे चाले हो, मूर्ती ना तुमचं. ही आताची लास्टची पिढी, आत्ताची पिढी. त्याच्यानंतर सगळे मोबाईल लावून घुसलेले दिसतील. हे बघ, उचल हं, उचल, हुकू नको. शाबास.
4 धाव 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 धाव.
हेलिकॉप्टरची काही वेगळं शिकवलंच का नाही?
5 लाख रा, 5 लाख रा. निघ एक लाख नाही हे लास्ट वालो हा. चार धाव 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 आई धाव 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 धाव. एकला पाच चार धाव इथं तुला.
1ला 5 डायरेक्ट चक्का चक.
सरळ मार सरळ. सर बोले सर.
एक चेंडू 5 धावा आणि उठाया उठाया.
ये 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 ये.
उकऱ्या बॅट्समन आईला टिपला.
ए आदात आहे का?
हा ये बाई, ये दोन बैल.
ए त्या बैलाचं नाव काय आहे आदाताचा? दात नाही फुटला का?
शाकीरचा राजा, शाकीर पठाणचा राजा.
ओय ओय, भंगापाचा टिक्की शो
टिक्की शो का?
नाही नाही नाही,
भंगापाचा करपावाचा पिकाचू.
पण त्याला दात आलं. आदात कुठे आहे यो? आदात आहे का?
याचा
मथुर.
ए, मथुर.
तुला कोण घेत?
ए, शाकीर भाई.
यो प्यारा, यो प्यारा आहे, यो प्यारा. यो आदात कशाला पलतोय यो? हे आदात बाई, यो आदात भारी पलतोय, आदात भारी पलतोय. डावी बांध. ए या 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 जोड्या मी नाही. आईला हा सुटल्या सुटल्या जोड्या सुटल्या जोड्या सुटल्या. अरे राजा, अरे थांब, अंगावाली जोडी, अंगावाली जोडी, अंगावाली जोडी, अंगावाली. अरे हे त्या आदात बैलाला लय मारताव रे तुम्ही. टॅसन बनवलाय त्याचा. हे बा, शर्यत जिंकली तर लगेच त्याचे कपालाला बघ कसं काला काला लागलाय.
यो करला बिंदोला फिरवलाय का?
अरे बिनजोड नाव. आल्या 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 आल्या.
सामना होणार.
यो बैल, यो बैल भारी आहे. आणि यो यो कुठचा आहे?
ओय,
करपावचा, करपावचा पिकाचू का?
करपावाचा पिकाचू.
आणि यो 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 कोण भारी आहे साला, लय पलतोय.
शाकीर भाई, शाकीर भाई पठाणचा राजा, राजा,
याला मशाला न्यावं लागेल इकाला.
राजा.
मशाला मशाला नाही.
चला दोन.
आता ब्लॉगचा एंड करतो. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे अशाच माझ्या नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आणि इथेच मी ब्लॉगचा एंड करतो. बाय बाय, धन्यवाद.